नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाटसाठी आवश्यक 2 चटण्या बघणार आहोत. दहीवडा असू दे की दही गुपचूप, पापडी चाट असू दे की भेळ, या 2 चटण्या तर असायलाच पाहिजे. सगळ्यात पहिले आपण ग्रीन चटणी बघूयात. ग्रीन चटणीसाठी मी इथे 2 बाउल भरून कोथिंबीर घेतली आहे आणि 1 बाउल भरून पुदिना घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि यातल्या काड्या काढून घेतलेल्या आहे. तर मिक्सरच्या पॉटला आपण 2 बाउल भरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यातलं स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं आहे आणि पुदिन्याची पानं पानं घेतलेली आहे. तर ही ताजी पानं आहेत 1 बाउल भरून. यात आता आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरची थोडी तिखट आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 अद्रकचे छोटे तुकडे घेतलेले आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले 1 टेबलस्पून. तर जिरं घालायचं आहे यात, 1 चमचा जिरं घालायचं. सोबतच आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. एका लिंबाचा रस घेतलेला आहे इथे घालून घेतला. यात तुम्ही बर्फ असेल तर बर्फ घालू शकता किंवा साधं पाणी घालायचं. मी इथे साधं पाणी घातलेलं आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरवर छान याची चटणी तयार झालेली आहे. ही बघा, हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे. छान अशी घट्ट ही हिरवी चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. ही आपण 1 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. केव्हाही चाट बनवून त्यावरही घालता येते. तर यात आपल्याला मिक्सरच्या पॉटला थोडंसं पाणी घालून घ्यायचं. छान अशी घट्ट ही हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे. थोडंसं मी पाणी घालून यात मिक्स करून घेतलं. एका एअरटाईट कंटेनरला भरून ही फ्रीजमध्ये ठेवून दिली तर साधारण 1 महिन्यापर्यंत या चटणीला काहीही होत नाही. सुरेख अशी ही हिरवी चटणी आपली तयार आहे. सोबतच आपल्याला चिंचेची आंबट गोड चटणी तयार करायची आहे. या दोन्ही चटण्या चाटसाठी आवश्यक आहेत. तर इथे मी 1 वाटी भरून चिंच भिजत घातली होती साधारण 4 तास पहिले. छान अशी पाण्यामध्ये भिजून गेलेली आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही वेळेवर पण भिजत घालू शकता, पण ही गरम पाण्यामध्ये भिजत घालायची किंवा उकळून घ्यायची सरळ. ही छान अशी भिजलेली आहे, त्यामुळे याचा हाताने कोळ काढून घ्यायचा आहे आपल्याला. हाताने चोळून घ्यायचं आणि जर मिक्सरच्या भांड्यात करायचं असेल तर मिक्सरला पण करू शकतो आपण. ही यातलं बी काढून घेतलं आहे मी आणि हे मिक्सरला आपण थोडं फिरवून घेऊया. थोडंसं पाणी घातलेलं आहे. साधारण 1 मिनिटासाठी आपण हे मिक्सरवर फिरवून घेऊ. तर हे बघा, छान असा पल्प तयार झालेला आहे. हे आता गाळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं वरतून पुन्हा पाणी घातलेलं आहे. पूर्ण काढून घ्यायचं आहे पल्प.
याप्रमाणे. आणि हा चोथा आपण बिलकुलही वापरणार नाही आहोत, फेकून द्यायचं हे. पूर्ण याचा काढून घेतला आहे आपण पल्प. आणि हे आला आता आपल्याला फोडणी घालायचं आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं. छान असा हा घट्ट कोळ पल्प निघालेला आहे. 1 टेबलस्पून एवढं तेल घालायचं. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की यात हा पल्प घालून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण पल्प मी घालून घेतलेला आहे. याला छान उकळी येऊ द्यायचं आहे. छान उकळी अशी फुटली की यात आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. 1 वाटी भरून गूळ घेतलेला आहे मी. बरेचदा चिंच कधी गोड असते कधी आंबट असते, तर तसं बघून घ्यायचं. इथे ही चिंच गोड आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घातलं, 1 चमचा साधं मीठ घातलं, अर्धा चमचा जिरे पावडर घातला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. यात सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे आता आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. छान असं घट्ट करून घ्यायचं. मीडियम फ्लेमला घट्ट करून घ्यायचं आहे. हे उकळू द्यायचं छान याप्रमाणे. साधारण 4 ते 5 मिनिट लागतात आणि हे बघा छान असा घट्ट आलेला आहे. तर ही आपली आंबट गोड चिंचेची चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून द्यायचं, यापेक्षा घट्ट ठेवायचं नाही. थंड झाल्यावरती पुन्हा घट्ट येते. आणि आपण हे पॉटला काढून घेतो आहे एका बाउलमध्ये. याप्रमाणे ही पण चटणी आपण एअरटाईट कंटेनरला भरून फ्रीजमध्ये 1 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. दोन्ही चटण्या 1 महिन्यापर्यंत छान राहतात फ्रीजमध्ये, खराब होत नाहीत. केव्हाही तुम्ही चाट करताना या चटण्या वापरू शकता. तर याप्रमाणे तुम्ही दोन्ही चटण्या नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत आपण. नक्की चाट करून बघा. कोणत्याही चाटसाठी आवश्यक अशा या 2 चटण्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला जर आवडल्या तर मला नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.